माणूस म्हणतो जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या. तो इथं नाही आला तर नाही टांगडं तोडलं तर काय आलं?
कस तोडतात?
हा.
कस तोडतात?
तर फक्त येऊन तरी इथं.
येऊन तरी.
हा.
येऊन तरी.
हो, फक्त त्याला येऊन तर दे इथं, मग सांगतो त्याला मी तुला.
येऊन दे.
हा.
येऊन दे. येऊन दे.
हा.
येऊन दे.
हो ना.
येऊन दे. रिक्षा तोडायचा नाही तोडत म्हणाव काय?
नाही तुला त्याच्या जागी फिट केलं तर मग काय राहिलं?
या सगळ्यांनी तोडत म्हणाव काय?
हा. त्याला फक्त म्हणा दरवाज्यात येऊन दाखवतो.
शा देऊन दाखवा.
मी काय सांगू राहिलो, त्याला म्हणा फक्त दरवाज्यात येऊन दाखव, नाही त्याचं टांगडं तोडलं ना, त्या टांगडं तोडून त्याच्या गळ्यात पाय दिलेत काय राहिलं?
तांगड्याने तोडायचं.
टांगडं तोडीन.
तांगड्याने.
दोन्ही टांगडे तोडीन त्याची.
तांगड्याने.
दोन्ही टांगडे तोडीन त्याची.
तांगड्याने तोडायचं.
हा.
काय करायचं? शा द्यायच्या.
शाने द्यायच्या नाही, दोन्ही टांगडे तोडायचे त्याच्या गळ्यात लटकायचे.
त्याची गलती झाली का?
हा.
म्हणून देऊन मला.
कोणती गलती झाली?
तिची गलती झाली का?
हा.
सांगतो मी आज.
काय?
आज खरंच बोलून गेला मी.
कोणला?
त्याला.
अरे घे बोलून त्याला, फक्त दरवाज्यात पाय ठेवून दे मग पाय सांग, नाही तर टांगडे तोडून गळ्यात टाकलेत काय राहिलं?
आताच तू मारून टाकेल ना मी.
हा, मला ना.
बल्ल्या घेईन मी आणि डोक्यात आणीन.
मला. मला.
हा.
दाखव.
बल्ल्या काय?
हा.
बल्ल्या काय राहते? शिवाजी महाराजनी घातलं तो डोक्यात म्हणा काय?
हो का? कोणा शिकेल तुला असं बोलायचं?
पण ना.
हा, तिकडे जाऊ तिकडे जाऊ जाऊ असं बोल राहिली अरे तुला ना.
हा, बोलू राहील.
हा.
बोलू राहील.
तिकडं असं शिकिते का?
हा, शिकते.
हा, यासाठी तुला जायचंय का तिकडं?
हा, जायचंय.
हा.
हा.
हे असं शिकिते म्हणून असं बोलायला शिकिते का तू आजी तुला?
मला मैत्रिणीकडे जायचंय म्हणून.
हा? कोणत्या मैत्रिणी तू अशा एवढी मोठी झाली का तू मैत्रिणीवाली?
आहे.
मैत्रिणीवाली.
आहे ना.
हा.
खरंच आहे तिथं.
ते शाळा सोडून तुझ्या मागच हिंडत्या. शाळा नाही तुला, त्यांना शाळा नाही आहे, तुला एकटीला शाळा नाही आहे म्हणे माझ्या मैत्रिणी.
आहे ना.
लय मैत्रिणीवाली आली.
आहे ना.
हा.
आहे ना.
इथं नाही का? इथं नाही आहे.
ती आपली शाळा करायची, गुपची हे करायचं तर तिकडं जायचं. मैत्रिणी म्हणे माया लय मैत्रिणीवाली आली.
आले ना?
हा.
आले ना?
हो, मैत्रिणीवाली. तुला न्यायला त्यो काय, तुझी आजी सुद्धा येत नाही. हा.
कसं काय येत नाही?
पाय ना तू.
मी जाईन तिच्या सोबत राहते.
अरे कशी जाशील ते पाहतो ना मी.
मी ते दोघांना बोलून मी.
कोणीच येत नाही. दोघं सोड, कोणीच येत नाही तुला न्यायला.
कोणीच येत नाही?
नाही येत.
कोणीच येत नाही?
हा, नाही येत.
कोणीच येत नाही का?
अरे नाही येत. सांगू राहिली तू. पहिलं दोनदा फोन लावला, काय म्हणलं तो? नाही येत मग तुला न्यायला, काय करायचं कर. म्हणे माझ्या मैत्रिणी.
पण इकडं.
फोन नाही लावचा आता. मामा आणि आता चांगलं.
इकडं.
कशाला?
दे रे, दे दे, लावून दे तिला फोन, लावून दे फोन.
घे, लावून लावते. मामा चांगला आहे मामा तुला.
स्पीकर ओपन कर, मला बी ऐकून दे काय म्हणतो तर. काय, स्पीकर ओपन कर, मला बी ऐकून दे काय म्हणतो.
हा. तुला जितकं कामच काम सांगितलं तितकं कर. तुला काय सांगितलं ना पहिलं ना?
इथं माझ्या समोर बोल, माझ्या समोर.
पहिलं काय सांगितलं? मला गेली.
तेव्हा आला का त्याच्या टांगड्यात तोडे इथं मी.
मला गेली.
किंवा जर इथं आला तुला न्यायला तर टांगड्यात तोडे, त्याच्या पाया गळ्यात लटकी तो पाय तुम्ही. हा, त्याला सांगून देतो आता. तू फक्त ये तू नाही टांगड्यात तोडीत काय राहिला तू?
मम्मी आलो रे, मम्मी आलो रे. हा, मम्मी आल्यावर मी तुला फोन करते तवा ये. आणि तवा शेण खाऊ घालते मी यांना आणि मग घेऊन चाल.
तुम्ही ना, तुम्ही घराच्या बाहेर का जाता तेच पाहतो मी. त्याला फक्त येऊन दे पण मग त्याला बी सांगतो मी आता.
कधी जाते का?
हा, माहिती का?
कधी जाते?
हो.
थांब. ये रे तू.
तो कसं येतो तेच पाहतो.
काय करते ते, काय करते मी पाहते.
तो कसं येतो तुला नाही आलं.
त्यांचं गळा नाही कापिलं तर माझं नाव काय?
तो कसं येतो ते बी पाहतो मी. हा.
त्यांचं मुंडकं नाही कापिलं तर माझं नाव काय? तू कामच काम कर म्हणलं ना. मला गेले म्हणलं तर गेले इथं. आणि त्याने अनिल त्यांना पण घ्यायला गेला होता. तर मी व्हिडिओ कॉल करते.
व्हिडिओ कॉल कर नाही तर काही कर.
लाव बरं रे व्हिडिओ कॉल. व्हिडिओ कॉल लावतात. हॅलो, कुठे नाही ते दाख बरं. आणि आजी कुठे दाख बरं. कोण झोपेले? काय दुख राहिलं? कोण दुख राहिलं?
तू कोण उभं राहिलं?
तू रात्री मम्मी आल्यावर फोन करेन मी तो आई आणि घेऊन जाय मला. काय करते ते मी बी पाहते.
तो इथं आला का त्याच्या टांगड्यात तोडे पाय तू.
थांब, तू नका येऊ, मी त्यांच्यासोबत येते. ठेवू का? ठेवू का? आता तुमच्यासोबत मी गेले तर म्हणा काय?
मी नेऊन नाही घालीत तुला.
असं नाही मला. मम्मी म्हणेल तू चल सोबत.
मग तुम्ही कायमचे तिकडे राहा मग.
चल.
कायमचे तिकडे राहायचं, इकडे यायचं नाही अजिबात.
अरे.
हा, विचारतोय मम्मीला. काय जरूरत नाही मला तुमची.
नाही जरूरत आहे का?
हा.
आता खरंच आता खरंच यायचं नाही.
काय जरूरत नाही तुमची. अरे नका येऊ, जा तिकडं.
भाकरी मार, भाकरी नाही भेटल्या तरी मरले तरी आम्हाला काही नाही.
हा, मला काही घेणं देणं नाही मला.
अजून कोणाला लावायचा का फोन?
तुमचं मै लावतो.
हा, लाव लाव लाव.
लावते, थांब.
लाव ना मग.
केकच बिघडली, पुरे केक बिघडले तिथे पुरे. एक पण खराब नाही झालं. अरे नुसतं लोकं.